नमस्कार, मी अश्विनी महांगडे आणि आज मी आले होते गोंधळ हा चित्रपट पाहण्यासाठी. खरं तर हा चित्रपट पाहण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अ, माझा मित्र योगेश सोहनी हा या चित्रपटामध्ये आहे, मुख्य भूमिकेमध्ये आहे, उत्तम काम केलेलं आहे. त्याचबरोबर इतर कलाकार अ, यांनी सुद्धा खूप कमालीचं काम केलेलं आहे. म्हणजे तोडीस तोड असं काम या चित्रपटामध्ये सगळ्याच कलाकारांनी केलेलं आहे. खूप कमालीची फिल्म आहे. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करेन की ही फिल्म नक्की बघा. एक परंपरा आणि त्याला गुंफलेली एक कथा आणि त्या कथेमध्ये आपण प्रेक्षक म्हणून कायम बिझी राहतो, सतत विचार करायला लागतो, अशा पद्धतीचा हा चित्रपट आहे. प्रेक्षकांनी हा नक्की बघावा अशी मी त्यांना विनंती करते. Thank you.
नमस्कार, अ, आज आम्ही गोंधळ फिल्म बघायला आलोय आणि फिल्म बघून म्हणजे आम्ही बाहेर येतानाच असं झालंय की यार काय फिल्म बघितलीये, इतकी सुंदर फिल्म. आणि खरंच म्हणजे आता जेवढ्या फिल्म बघतो आपण तेवढी एवढी मेहनत घेताना कोण दिसत नाही. इतकी मेहनत घेतली फिल्मवर, सगळ्या कलाकारांनी मेहनत घेतली, सेट वरती मेहनत घेतली, म्युझिक वरती मेहनत घेतली, सगळ्यांच्या का म्हणजे अप्रतिम फिल्म झाली आहे. माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज आता अ, सगळ्या चित्रपटगृहात गोंधळ चालू आहे, तर प्लीज सगळ्यांनी वेळ काढून आवर्जून जाऊन ही फिल्म बघा, नक्की बघा प्लीज.
अ, गोंधळ फिल्म बघताना आपल्याला असं अजिबात वाटत नाही की आपण थिएटरमध्ये बसलोय, आपण त्या गोंधळात जाऊन बसलोय असं वाटत राहतं. अप्रतिम, खूप खूप दिवसांनी इतकी सुंदर कलाकृती आम्ही पाहिली आहे. सगळ्या कलाकारांचा उत्कृष्ट अभिनय हे पाहण्यासाठी तर तुम्ही नक्कीच या. उत्कृष्ट अ, छायाचित्रण, सुंदर लोक, म्हणजे जे काही बघेल, जिथे जिथे नजर जाईल ते सगळं सुंदर होतं. उत्कृष्ट संगीत, तुम्ही त्या गोंधळाबरोबर हलायला लागता, नाचायला लागता आणि त्या गोंधळात काय काय घडतं हे बघण्यासाठी प्लीज थिएटरमध्ये लवकरात लवकर पोहोचा, नाहीतर तुम्ही खूप सुंदर कलाकृती मिस कराल. आणि थिएटर हाऊसफुल करा, कारण हा गोंधळ खूप कमाल जमलेला आहे. प्लीज माझं सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही गोंधळ पाहिलाच पाहिजे. Thank you.
अ, नमस्कार, मी विजय पाटकर. आताच मी गोंधळ सिनेमा बघितला. गोंधळ, नाव गोंधळ, पण एवढा सुटसुटीत, एवढा छान, taking wise, technically, character wise, scripting wise, screenplay wise, performance wise एवढा छान कंपोज गोंधळ. मी खरून हात जोडून विनंती करतो प्रेक्षकांना की असा हा great cinema, great cinema please बघा, थिएटरमध्ये येऊन बघा. त्याला इफीच्या आता मेन कॉम्पिटिशन जे आहे त्यात नॉमिनेट झालेला आहे आणि मला वाटते गोंधळला नक्की प्राइजेस मिळतील. अप्रतिम सिनेमा, अप्रतिम सिनेमा. प्लीज प्लीज मराठी प्रेक्षकांना कळकळीची विनंती आहे, गोंधळ सिनेमा येऊन थिएटरमध्ये बघा. अप्रतिम सिनेमा.
खूप बेस्ट होता.
अन टिपूर जस चांदन.
शेवटचं जे एक्सप्रेशन होते ना,
Thank you. असं म्हणजे कनेक्टेड राहिले. वाटत होतं की तिथे आम्ही जाऊन प्रत्यक्षात बसलोय. म्हणजे गोंधळ हा शब्दाचा जो ॲक्च्युली जो आहे ना, तो खरोखर त्या ह्याच्यामध्ये घेतलेला आहे.
छान आहे, छान, खूप छान होतं.
एका श्वासामंदी एक लाख जीन जगू दे.
आमची संस्कृती आमचा गोंधळ. गोंधळ नावाची ही फिल्म मी आत्ताच बघितलेली आहे. अं, म्हणजे कुणाकुणाचं कौतुक करावं असा मला प्रश्न पडलाय. सगळ्या डिपार्टमेंट म्हणजे सिनेमा बनवताना जे जे क्षेत्र आहे, ज्यांचं ज्यांचं अं, हातभार लागतो त्या सगळ्या डिपार्टमेंटचं खूप कौतुक मी करेन. म्हणजे निर्माता, दिग्दर्शक, लेखक, कलाकार, तंत्रज्ञ, म्युझिक, संगीत या सगळ्यांना दहापैकी दहा मार्क माझ्याकडून. खूप उत्तम फिल्म आहे आणि ही फिल्म खरंच प्रेक्षकांनी आवर्जून थिएटरमध्ये बघावी अशी आहे. आणि अ, खरंच तुम्हा सगळ्यांचा प्रतिसाद फार आवश्यक आहे या स- सिनेमाला. तर अ, प्रेक्षकांना मी एवढीच विनंती करेन की थिएटरमध्ये जा आणि नक्की हा सिनेमा बघा. तुम्हाला अगदी पैसा वसूल हे फिलिंग शंभर टक्के येईल, इतका उत्तम सिनेमा आहे. सगळ्या अ, या सिनेमाच्या सगळ्या अ, तंत्रज्ञांना, सगळ्या अ, कलाकारांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि या सिनेमाची पुढची जी वाटचाल आहे ती यशस्वी हो ही देवाचरणी मी प्रार्थना करते. Thank you so much.
छप्पन्न वर्षात मराठी चित्रपटाने इफ्फीमध्ये प्रथमच मारली बाजी, गोंधळला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार. मराठी संस्कृतीचा अस्सल गंध, लोककलेचा थाट आणि आधुनिक जगण्याच्या नवनव्या छटा मांडणारा गोंधळ हा चित्रपट अखेर आंतरराष्ट्रीय पातळीवरही आपली ताकद दाखवण्यात यशस्वी ठरला आहे. गोव्यात झालेल्या भारतीय सरकारच्या छप्पन्नाव्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडियामध्ये गोंधळने सिल्वर पिकॉक इंटरनॅशनल सेक्शनमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार पटकावला आहे. गेल्या छप्पन्न वर्षात पहिल्यांदाच मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा अवॉर्ड मिळाल्याने हा विजय अधिकच ऐतिहासिक ठरला आहे. यंदा इफ्फीमध्ये एक हजार एकशे तीस चित्रपटांची नोंदणी करण्यात आली होती. त्यातील पाचशे सत्तर फीचर फिल्म्स होत्या आणि त्या चित्रपटातून हा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा अवॉर्ड गोंधळला मिळाला. गेल्या पंधरा लाख रुपये आणि मानांकन असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. हा सोहळा गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्रालयाचे राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, दाक्षिणात्य सुपरस्टार रजनीकांत, रिषभ शेट्टी, रणबीर सिंग, नवाजुद्दीन सिद्दीकी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला.
दोन हजार एकोणीस जल्लीकट्टू या चित्रपटाच्या लिजो जोस यांना सिल्वर पिकॉक सेक्शनमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकासाठी अवॉर्ड मिळाला होता. त्यानंतर कोणत्याही भारतीय चित्रपटाला सिल्वर पिकॉक सेक्शनमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा अवॉर्ड मिळाला नव्हता. यंदा हा अवॉर्ड भारताला मिळाला असून तसेच छप्पन्न वर्षात पहिल्यांदाच मराठी चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक हा अवॉर्ड मिळाल्याने मराठी चित्रपटसृष्टी महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची बाब आहे. तसेच आंतरराष्ट्रीय चित्रपट विभागात अवॉर्ड मिळालेला गोंधळ हा एकमेव चित्रपट आहे. संतोष डावखर यांचे दिग्दर्शकीय पदार्पण असतानाही त्यांना थेट सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा अवॉर्ड मिळालेला आहे. राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक संतोष डावखर दिग्दर्शित आणि डावखर फिल्म्स प्रस्तुत हा चित्रपट आपल्या मातीत रुजलेल्या श्रद्धा, लोकपरंपरा, मानवी भावना यांचं प्रभावी चित्रण करतो. नवरा नवरीच्या आयुष्यातील विघ्न दूर करण्यासाठी साजऱ्या होणाऱ्या गोंधळ या पारंपरिक विधीच्या पार्श्वभूमीवर उभी राहणारी ही कथा केवळ धार्मिक विधीपुरती मर्यादित न राहता अंधश्रद्धा, कुटुंबातील नात्यांचे संघर्ष, समाजात बदलणारे दृष्टिकोन आणि माणसांच्या मनात दडलेला रहस्याचा धागा यांचाही वेध घेतं. भव्य सादरीकरण, प्रभावी सिनेमॅटोग्राफी आणि तांत्रिक दृष्टीने उत्तम बांधणी यामुळे गोंधळ मराठी संस्कृतीचं मूळ जागतिक प्रेक्षकांसमोर ताकदीनं सादर करणारा ठरतोय. या यशानंतर आपल्या भावना व्यक्त करताना दिग्दर्शक संतोष डावखर यांनी म्हटलंय, इफ्फीसारख्या प्रतिष्ठित महोत्सवात गोंधळला मिळालेला हा सन्मान आमच्या संपूर्ण टीमच्या मेहनतीचा गौरव आहे. हा चित्रपट म्हणजे आपल्या संस्कृतीशी, मातीशी आणि लोकपरंपरांशी असलेलं नातं आहे. जागतिक पातळीवर मराठी कलेला मिळालेली ही दाद आमच्यासाठी शब्दात मावणं कठीण आहे. हा आमच्या मातीतला कलेचा, श्रद्धेचा, अस्सल भावविश्वाचा सन्मान आहे. गोंधळाची कथा, पटकथा, संवाद, दिग्दर्शन संतोष डावखर यांनीच केलेलं असून डावखर फिल्म्स निर्मित या चित्रपटाच्या सहनिर्माता दीक्षा डावखर या आहेत. किशोर कदम, इशिता देशमुख, योगेश सोहनी, निषाद भोईर, अनुज प्रभू, सुरेश विश्वकर्मा, माधवी चुवेकर, ऐश्वर्या शिंदे, कैलाश वाघमारे, प्रभाकर मठपती, विठ्ठल काळे, प्रवीण डाळिंबकर, शरद जाधव, पूनम पाटील, ध्रुव ठोके या भक्कम कलाकारांची फळी या चित्रपटात आहे.